लोकसभा निवडणूक निर्विघ्नपणे व शांततेत पार पडण्यासाठी सर्व ती तयारी पूर्ण झाली आहे. या निवडणुकीसाठी मतदार याद्यांबरोबरच मतदान केंद्राची स्थापना करण्यात आली आहे. या निवडणुकीच्या वेळी आचारसंहिता भंग होऊ नये याची काटेकोर दखल घेण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीची सर्व ती तयारी पूर्ण झाली असून गुरुवार दिनांक अठ्ठावीस पासून उमेदवारांचे अर्ज स्वीकारले जाणार असल्याचे जिल्हाधिकारी डॉक्टर एस बी बोम्मनहळ्ळी यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात हे अर्ज सकाळी अकरा ते दुपारी तीन पर्यंत अर्ज स्वीकारले जाणार असल्याचे सांगण्यात आले. निवडणुकीसाठी बेळगाव मतदारसंघासाठी निवडणूक अधिकारी म्हणून डॉक्टर एस बी बोम्मनहळ्ळी, चिक्कोडी मतदारसंघासाठी जिल्हा पंचायतीचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर राजेंद्र केवी हे राहणार आहेत. बेळगाव मतदारसंघात सतरा लाख एकोणपन्नास हजार पाच तर चिक्कोडी मतदारसंघात पंधरा लाख एकोणऐंशी हजार तीनशे नऊ मतदार आहेत. नव्याने मतदार याद्यांमध्ये नावनोंदणी, नावातील दुरुस्ती, बदललेला पत्ता याबाबत चार एप्रिल दोन हजार एकोणीस पर्यंत अर्जदारांचे अर्ज स्वीकारले जाणार आहेत. जिल्ह्यामध्ये एकूण छप्पन ठिकाणी चेकपोस्ट स्थापन करण्यात आले आहेत. त्या ठिकाणी वाहनांची तपासणी केली जात आहे. आतापर्यंत बारा हजार नऊशे चौतीस लिटर दारू जप्त करण्यात आल्याचे या पत्रकार परिषदेत सांगितले.
ಚುನಾವಣೆಯ ದಿನಾಂಕಗಳನ್ನು ಘೋಷಣೆ ಮಾಡಿದ ತಕ್ಷಣ ಮಾದರಿ ನೀತಿ ಸಂಹಿತೆ ಜಾರಿಯಲ್ಲಿ ಬಂದಿದೆ. ಆ ಕ್ಷಣದಿಂದ ಇಲ್ಲಿಯವರೆಗೆ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ನಾವು ಒಟ್ಟಾರೆ ಹನ್ನೆರಡು ಸಾವಿರದ ಒಂಬೈನೂರ ಮೂವತ್ತ್ನಾಲ್ಕು ಲೀಟರ್ ಲಿಕ್ಕರನ್ನು ಸೀಸ್ ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಅದರ ಒಟ್ಟು ಮೊತ್ತ ನಲವತ್ತೈದು ಲಕ್ಷದ ಎಂಬತ್ತಾರು ಸಾವಿರದ ಒಂದುನೂರ ಅರವತ್ತೇಳು. ಇನ್ನು ಈ ಅವಧಿಯಲ್ಲಿ ನಾವು ಇಪ್ಪತ್ತೇಳು ದ್ವಿಚಕ್ರ ವಾಹನಗಳನ್ನು, ಒಂದು ಲಾರಿಯನ್ನು, ಎರಡು ಕಾರುಗಳನ್ನು ಜಪ್ತು ಮಾಡಿದ್ದೇವೆ. ಅವುಗಳ ಮೊತ್ತ ಮೂವತ್ತಾರು ಲಕ್ಷದ ಇಪ್ಪತ್ತೆರಡು ಸಾವಿರ ಆಗಿದೆ. ಇನ್ನು ಮೂವತ್ತು ಕಿಲೋಗ್ರಾಂ ಬೆಳ್ಳಿಯನ್ನು ನಾವು ವಶಪಡಿಸಿಕೊಂಡಿದ್ದೇವೆ. ಅದರ ಮೊತ್ತ ಹನ್ನೊಂದು ಲಕ್ಷದ ಎಂಬತ್ತೆರಡು ಸಾವಿರ ಇದೆ. ಇನ್ನು ಈ ನೀತಿ ಸಂಹಿತೆ ಜಾರಿ ಬಂದಾಗಿನಿಂದ ಇಲ್ಲಿಯವರೆಗೆ ಆ ನೀತಿ ಸಮಿತಿ ಜಾರಿಯ ಉಲ್ಲಂಘನೆ ಪ್ರಕರಣಗಳನ್ನು ನಾವು ಕಂಡುಹಿಡಿದಾಗ ಒಟ್ಟಾರೆಯಾಗಿ ಇನ್ನೂರ ನಲವತ್ತಾರು ಎಫ್ I ಆರ್ಗಳನ್ನು ದಾಖಲಿಸಿದ್ದೇವೆ.
यावेळी पोलीस आयुक्त बी एस लोकेश कुमार, उपायुक्त सीमा लाटकर, नोडल अधिकारी जगदीश रुगी, प्रशिक्षणार्थी जिल्हाधिकारी भवरसिंग मीना हे उपस्थित होते.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.